नमस्कार. अजित पवारांची जनसन्मान यात्रा अहमदपूर या ठिकाणी पार पडली. ही यात्रा पार पडल्यानंतर मात्र Ajit pawar गट आणि भाजपामध्ये वादाची ठिणगी पडल्याचं पाहायला मिळालं आहे. नक्की ही वादाची ठिणगी का पडली, ही ठिणगी पडण्यामागे नेमकी कारण काय आहे, या संबंधीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकास आणि तुम्ही पाहत आहात Online Marathi. अजून देखील तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अहमदपूर या ठिकाणी Ajit pawar यांची जनसन्मान यात्रा पार पडली. ही यात्रा पार पडल्यानंतर त्या ठिकाणी लातूर ग्रामीणचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख यांनी एक टीका केली आहे, एक विधान केलं आहे की ते म्हणाले की आम्ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकही मत देणार नाही, एवढंच नाही तर ते मत पडू देखील देणार नाही, अशी भूमिकाच त्या ठिकाणच्या भाजपाच्या जिल्हा अध्यक्षांनी घेतली आहे. त्यामुळे यावरून आता Ajit pawar गट आणि भाजपामध्ये वादाची ठिणगी पडल्याचं पाहायला मिळालं आहे. हे एवढंच नाही तर अशा विधानं आता अनेक ठिकाणाहून होत आहेत. त्यामुळे जरी वरील पातळीवरती भाजप आणि महायुतीमधील नेते महायुतीत सर्व काही अलबेल आहे असं सांगत असले तरी मात्र आता खालच्या पातळीवरती महायुतीत खटके उडताना दिसत आहे. भाजपाचे प्रवक्ते, प्रदेश प्रवक्ते गणेश हाके यांनी देखील एक विधान केलं होतं. ते म्हणाले होते की राष्ट्रवादीशी युती म्हणजेच असंघाशी संघ, अशी टीका देखील त्यांनी त्या ठिकाणी केली होती. एवढंच नाही तर राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत आम्ही कॅबिनेटच्या बैठकीला मांडीला मांडी लावून बसतो, परंतु बाहेर आल्यानंतर उलटी होते, असं विधान शिंदे गटाचे नेते तानाजी सावंत यांनी केलं होतं. त्यामुळे देखील एका पद्धतीने महायुतीत वादाची ठिणगी पडली होती. एवढंच नाही तर भाजपाच्या नेत्या आशा बुचके यांनी ज्यावेळेस जुन्नरमध्ये अजित पवारांची जनसन्मान यात्रा त्या ठिकाणी आली होती, त्या जनसन्मान यात्रेला काळे झेंडे त्या ठिकाणी या भाजपाच्या नेत्यांनी दाखवले होते. त्यामुळे सगळीकडे महायुतीत सगळं काही अलबेल आहे असं देखील महायुतीतील वरिष्ठ नेत्यांकडून सांगलं जात असलं तरी मात्र महायुतीत मोठा कलह या ठिकाणी पडताना दिसतो आहे आणि त्याची ठिणगी आता लातूरमध्ये पडली आहे. त्यामुळे या ठिणगीचा वनवा व्हायला वेळ लागणार नाही यात कुठलीही शंका नाही, कारण अनेक ठिकाणी त्या ठिकाणीच्या पातळीवरतील नेते हे महायुतीतील इतर नेत्यांवरती नाराज आहे हे त्या ठिकाणी दिसून येत आहे. आणि असंच घडलं ते लातूरमध्ये. अहमदपूर विधानसभा मतदारसंघात सध्या आमदार आहेत बाबासाहेब पाटील आणि यांना अजित पवारांनी भरभरून असा निधी दिला, परंतु या निधीत भाजपाच्या नेत्यांना डावलण्यात आलं, भाजपाला डावलण्यात आलं, भाजपाच्या नेत्यांकडे दुर्लक्ष करण्यात आलं, अशी टीका त्या ठिकाणच्या नेत्यांकडून भाजपकडून करण्यात आली आहे.
एवढंच नाही तर ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक पार पडली त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस ज्यावेळी भाजपाचा उमेदवार त्या ठिकाणी उभा होता त्यावेळेस हे जे काही उमेदवार आहे अहमदपूरचे सध्याचे आमदार आहेत बाबासाहेब पाटील असतील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून मात्र या ठिकाणी भाजपाच्या नेत्याला कुठलीच मदत झाली नाही. एवढंच नाही तर भाजपाच्या नेत्याला अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटाचं एकही मत पडलं नाही आणि त्यामुळेच त्या ठिकाणी भाजपाच्या उमेदवाराचा त्या ठिकाणी पराभव झाला असा आरोपच त्या ठिकाणच्या भाजपाच्या जिल्हाध्यक्षांनी त्या ठिकाणी केला आहे. त्यामुळे आगामी विधानसभेला देखील आम्ही जे काही राष्ट्रवादीचे उमेदवार असतील Ajit pawar गटाचे बाबासाहेब पाटील यांना एकही मत देणार नाही. एवढंच नाही तर ते पडू देखील देणार नाही अशी कठोर भूमिकाच त्या ठिकाणी भाजपाच्या जिल्हा अध्यक्षांनी घेतली आहे. त्यामुळे कुठेतरी आता Ajit pawar गट असेल, एकनाथ शिंदे गट असेल आणि भाजप असेल या महायुतीत कुठेतरी वादाची ठिणगी पडताना दिसते आहे. त्यामुळे या वादाच्या ठिणगीचा वनवा व्हायला वेळ लागणार नाही. एवढंच नाही तर अनेक ठिकाणी देखील असेच उदाहरणं पाहायला मिळत आहे. त्यानंतर जालन्यात सुद्धा सध्या अशीच परिस्थिती आहे. जालन्यात देखील लोकसभेची निवडणूक पार पडली. या ठिकाणी भाजपाचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे हे त्या ठिकाणी होते. हे उमेदवार असताना मात्र महायुतीतील काही आमदारांकडून महायुती धर्म त्या ठिकाणी पाळला गेला नाही आणि त्यांनी महायुतीच्या विरोधात जात या ठिकाणी रावसाहेब पाटील दानवे यांना पाडण्यासाठी त्या ठिकाणी मदत केली, त्यांच्या विरोधात मतदान केलं अशी टीका, असा आरोप देखील त्या ठिकाणी करण्यात आला आहे. त्याचं उदाहरण म्हणजेच सिल्लोड मतदारसंघ. सिल्लोड मतदारसंघात या ठिकाणी भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात काम करण्यात आलं. त्या ठिकाणचे जे काही आमदार असतील अब्दुल सत्तार यांच्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांनी या ठिकाणी रावसाहेब दानवे यांना पाडण्यासाठी त्या ठिकाणी मदत केली असा आरोप देखील त्यांच्यावरती होतो आहे. त्यामुळे आगामी विधानसभेला या ठिकाणी आम्ही जे काही त्या ठिकाणी सिल्लोड सोयगाव मतदारसंघाचे आमदार आहेत अब्दुल सत्तार यांना मदत करणार नाही अशी भूमिकाच भाजपाच्या स्थानिक नेत्यांनी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळेस यावरती आता अब्दुल सत्तारांनी देखील उत्तर दिलं आहे की अब्दुल सत्तार म्हणतात, जर या ठिकाणी माझ्या विरोधात असं काम केलं जात असेल तर इतर मतदारसंघात आम्ही देखील भाजपाच्या विरोधात तसेच उमेदवार उभे करू किंवा त्यांच्या विरोधात तसं काम करू अशी भूमिका अब्दुल सत्तारांनी देखील घेतली आहे. त्यामुळे या वादाच्या ठिणगीचा वनवा व्हायला आता सुरुवात झाली आहे. ज्या ज्या ठिकाणी भाजपाचा उमेदवार होता त्या उमेदवाराच्या विरोधात इतर युतीमधील या ठिकाणी नेत्यांनी काम केलंय. त्यामुळे या ठिकाणी या सर्व गोष्टीवरून आता महायुतीतील वाद जो आहे तो चव्हाट्यावर येतो आहे. त्यामुळे आगामी विधानसभेला या महायुतीतील वादाची ठिणगी या ठिकाणी कोणकोणत्या मतदारसंघात अजून पोहोचणार हे आगामी काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? महायुतीत सर्व काही अलबेल आहे का? आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती अजून कोणकोणत्या मतदारसंघात महायुतीतील वाद चव्हाट्यावरती येऊ शकतो? यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटत राहूया अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घेतो आपली रजा. धन्यवाद.